12वी नंतरच्या क्रॅश कोर्ससाठी तुम्हीही चिंतेत असाल तर संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी ही आहे खास बातमी. Crash course 2021, फक्त 2000 रुपये प्रति विषय. तुम्ही कुठेही असाल, विनाकारण जास्त फी देण्याची आता अजिबात गरज नाहीये. Crash course 2021 साठी तज्ज्ञ शिक्षक आणि त्यासोबत बरंच काही तुम्हाला आता धावपळ न करता एका खास मेंबरशिपमधून मिळणार आहे. महाराष्ट्रातील अनेक गावातील विद्यार्थी याचा फायदा घेत आहेत. प्रभावी अध्यापन, टेस्ट आणि शंकांचं समाधान, सर्व काही एकाच पोर्टलवर. उज्ज्वल भविष्यासाठी आजच या क्रमांकावर संपर्क साधा. ऑनलाईन असो वा ऑफलाईन, आता तुमची स्वप्न होतील पूर्ण आणि तीही जास्त पैसे न देता. प्रत्येक पाऊल प्रगतीकडे. गायकवाड क्लासेस, 8999149126.